Sandipanrao Asaram Bhumre.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या लोकसभा मतदारसंघातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे जिल्ह्यातील बागायती पिकासहित फळबागांचे अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन फळबागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. तसेच कांदा, द्राक्षे, डाळिंब, मोसंबी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या लाखोंचे नुकसान होऊन शेतकरी हताश झाला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासाठी एनडीआरएफच्या नेहमीच्या निकषापेक्षा अधिक असलेले विशेष वित्तीय पॅकेज मंजूर केले आहे का? जर केले असेल तर या पॅकेजची प्रति हेक्टरी रक्कम किती आहे आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा कंपन्यांनी पीक नुकसानीच्या दाव्यांचे जलद गतीने निपटारा करण्यासाठी सरकार कोणती पावले उचलत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळू शकेल?